नमस्कार, मी डॉक्टर स शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. रुक्मिणी हरण. श्रीकृष्णाचा रुक्मिणी बरोबर विवाह झाला तो असा. विदर्भ देशामध्ये कौंडिन्यपूर या नावा नावाचे विशाल नगर असून तेथे भीमक नावाचा प्रतापशाली व प्रजावत्सल राजा राज्य करीत होता. त्या राजाला रुक्मी, रुक्मरथ, रुक्मबाहू, रुक्मकेश व रुमाली रुक्माली असे पाच पुत्र व रुक्मिणी नावाची कन्या अशी सहा अपत्ये होती. राजकुमारी रुक्मिणी अत्यंत सुंदर होती. आदी मा माता लक्ष्मी राजकुमारी रुक्मिणीच्या रूपाने त्या भीमक राजाच्या उदरी अवतीर्ण झाली अवतीर्ण झाली होती. इतके सांगितले म्हणजे तिच्या सौंदर्याचे अधिक वर्णन करण्याची जरुरीच नाहीये. मग भीमक राजाचा ज्येष्ठ मुलगा रुक्म कृष्णाचा द्वेष करी. जरासंघ संध, शिशुपाल, पौंड्रिक हे त्याचे मित्र होते. रुक्मिणी उपवर झाली होती. रुक्मीच्या मनात असे होते की तिचा विवाह शिशुपालाशी लावून द्यावा, म्हणजे रुक्मिणीचा विवाह शिशुपालाशी लावून द्यावा असं रुक्मीला वाटत होतं. पण रुक्मिणीचे मन काही त्याच्यावर नव्हते. मग राजा भीमक एकदा सभेत सर्व मंत्र्यासह व मांडलिक राजासह बसला असता तेथे एक ब्राह्मण आला. कीर्तिमुख असे त्या त्याचे नाव होते. त्या ब्राह्मणाचे नाव कीर्तिमुख असे होते. तो सर्व देशात पर्यटन करीत आला होता. राजाने त्याचे स्वागत केले, सन्मान केला. देशोदेशीच्या वार्ता त्यांनी सांगितल्या. अनेक राजांची वर्णने केली. अद्भुत अशा अनेक गोष्टी सांगितल्या. गोकुळ, वृंदावन, मथुरा यांच्याही वार्ता त्यांनी सांगितल्या. जरासंधाचा सतरा वेळा पराभव करणाऱ्या, कंसाचा वध करणाऱ्या व अनेक दैत्यांचा संहार करणाऱ्या श्रीकृष्णाचे त्याने रसभरीत वर्णन केले.
कृष्णाच्या सौंदर्याचे वर्णन ऐकून सर्वजण मंत्रमुग्ध झाले. श्रीकृष्णाचे वर्णन ऐकून रुक्मिणीचे देहभान हरपले आणि तिने मनोमनी श्रीकृष्णास वरिले. श्रीकृष्ण आपणास पती मिळावा म्हणून अंबिकेची मानसिक पूजा केली रुक्मिणीने. भीमकाने मनाशी असे ठरविले की कृष्णाचा व रुक्मिणीचा विवाह झाला तर उत्तम होईल. राणीलाही हा विचार पसंत पडला. रुक्मिणीने तर श्रीकृष्णाला आधीच वरिलं होतं, पण रुक्मी तो तर कृष्णाचा वैरी, शिशुपालाचा मित्र. शिशुपालाला रुक्मिणी आवडत होती. त्याने रुक्मीजवळ तिच्यासाठी शब्द टाकला होता. रुक्मीच्या मनातून तो संबंध जुळून यावा असे होते. भीमकाने ठरवलेला बेत त्याला मुळीच आवडला नाही. त्याने विरोध केला. ज्योतिषांना कृष्ण व रुक्मिणी यांचे ग्रह पटत नाही असे राजाला सांगा असे दमदाटी देऊन बजाविले. शिशुपालास रुक्मिणी द्यावी असे राजाला पटवून द्या असेही सांगितले रुक्मिणीने. कोणाला? ज्योतिषाला. रुक्मी भीमक राजाला म्हणाला, कृष्ण हा मुळीच योग्य वर नाही, त्याला तुम्ही रुक्मिणी मुळीच देऊ देऊ नका, त्याऐवजी ती शिशुपालाला द्या. तो चेदी देशाचा राजा आहे, कृष्ण राजा नाही, त्याच्यापाशी धनकोश नाही, राजछत्र नाही, मुख्य म्हणजे तो कोणाचा मुलगा त्याचाही अद्याप पत्ता नाही. कोणी म्हणतात नंदाचा तर कोणी म्हणतात वसुदेवाचा. या गवळ्याच्या पोराने लहानपणी केलेले पराक्रम म्हणजे जास्त फुगवून सांगितलेल्या माकड कथाच आहेत. त्याला कालयवनापुढे पळता भुई थोडी झाली. पळत्या चोराला तुम्ही रुक्मिणी दिली तर तो मी माझा मोठा अपमान समजेल, माझ्या डोक्याचे मुंडन करून घेईन. रुक्मीची कटू वचने ऐकून रुक्मिणीला वाईट वाटले. रुक्मिणीने देशोदेशीच्या राजांना लग्नपत्रिका पाठवल्या व लग्नाची तयारी केली. रुक्मिणीने मनोमन श्रीकृष्णाला वरले होते. आपला बंधू आपणा शिशुपाला देत आहे याबद्दल तिला फार वाईट वाटले. या संकटातून आपण मुक्त होऊन श्रीकृष्णाला कसे भेटू याची तिला मोठी काळजी लागली. इकडे लग्नाचा मुहूर्त तर एक एक दिवसाने जवळ येऊ लागला. शाल्व, भगदत्त, दंतवक्र, विदूर, जरासंध वगैरे अनेक राजे आपल्या लवाजम्यानिशी त्या लग्न समारंभासाठी आले. लग्नाला चार दिवस शिल्लक राहिले राहिल्यावर चेदी देशाचा राजा शिशुपाल मोठ्या थाटाने कौंडिन्यपुरीस आला.
भीमक राजाने व इतर अन्य राजांनी त्याला सामोरे जाऊन वाजत गाजत मोठ्या समारंभाने नगरात आणले. जिकडे तिकडे लग्नाची धांदल सुरू झाली. इतकी तयारी झाल्यावर रुक्मिणीची अवस्था फारच कठीण झाली. तिने कृष्णाला पत्र पाठवून बोलविण्याचे ठरवले व त्याप्रमाणे श्रीकृष्णाला बोलवण्याविषयी पुढील प्रमाणे पत्र लिहिले. म्हणजे काय लिहिलं ते मी सांगते आता तुम्हाला पत्र. हे भुवन सुंदरा, तुझ्या गुणांचे व सौंदर्याचे वर्णन ऐकले तरी सर्व प्राणी मात्र संतोष पावतात. माझ्या मनाची सहज लज्जा व संकोच कुठे गेला? मी तुला मनाने वरिले असून आता माझे बाप व बंधू मला शिशुपालाला देत आहेत. तर हे यादव कुलवंतास, माझी या संकटातून सुटका कर. मला स्वतःच्या अंक अंकावर बसव. जन्मांतरीचे माझे जर काही पुण्य असेल तर तू येशील आणि मला घेऊन जाशील. यादव सेना घेऊन उद्या सकाळच्या आत तू इथं ये. शिशुपालाच्या सेनेचा पराभव कर. मगध सेनेला पळवून लाव. तू राक्षस विधीने मला पळवून ने. माझ्या बंधूचा तुला विरोध आहे. त्याच्याशी लढायचा प्रसंग टाळायची एक युक्ती सांगते. सकाळी कुलधर्माप्रमाणे विवाहापूर्वी नगराबाहेरच्या देवीच्या मंदिरात मी दर्शनासाठी जाणार आहे. मजबरोबर सख्या असतील, थोडेफार सैनिक पहाऱ्याला असतील. तुला त्यावेळी माझे हरण करता येईल. मी पत्र पाठवताना मोठे वेडे साहसच केले आहे. इथे स्वकीयांच्याच कैदेत मी पडले आहे. तू माझा उद्धार केला नाहीस तर मी जीवभावच नष्ट करून माझ्या परात्पर रूपात विलीन होईन. तुझ्या विना प्राण कंठाशी आले आहेत. श्रीकृष्णा, आता वाट पाहायला लावू नकोस. असं रुक्मिणीने पत्र लिहून ते आपल्या विश्वासू अशा सुदेव नावाच्या ब्राह्मणाजवळ दिले. त्या ब्राह्मणाचं नाव काय होतं? सुदेव. त्यास द्वारकेस पाठवले. तो सुदैव तो सुदैव ब्राह्मणही श्रीकृष्णाचा भक्त असून रुक्मिणीचा व श्रीकृष्णाचा विवाह व्हावा अशी त्याची इच्छा होती. त्याच्या हाती ते पत्र पडल्याबरोबर तो मोठ्या तातडीने निघाला व त्याच दिवशी द्वारकेस जाऊन श्रीकृष्णाला त्याने ते पत्र दिले. ते रुक्मिणीचे पत्र पाहून श्रीकृष्णाचे डोळे भरून आले.
दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णाने रथ तयार करविला व आपण कोठे व का जात आहोत ते न कळविता त्या सुदैव ब्राह्मणाला बरोबर घेऊन तो मोठ्या त्वरेने कौंडिन्यपुरीला आला. श्रीकृष्ण तेथे येऊन पाहतात तो लग्न समारंभाची अपूर्ण अपूर्व अशी तयारी झाली असून जिकडे तिकडे वाद वाद्यांचा गजर चालला आहे. श्रीकृष्ण द्वारकेहून निघून गेल्यावर इकडे थोड्या वेळाने बलराम उग्रसेनाच्या सभेत पित्याला नमस्कार करण्याकरता आला. त्यावेळी तेथे पाहतो तर कृष्ण नाही. बलरामाने द्वारपालाजवळ चौकशी करताच द्वारपाल म्हणाला, महाराज, श्रीकृष्ण महाराजांकडं एक ब्राह्मण कोणाचे तरी पत्र घेऊन आला होता. ते पत्र वाचून पाहिल्यावर त्यांनी रथ सिद्ध करविला व ते कोणीकडे निघून गेले. द्वारपालाने सांगितले. वर्तमान ऐकून बलरामाला मोठे आश्चर्य वाटले. थोडा विचार केल्यावर व रथ कोणत्या दिशेला गेला वगैरे माहिती मिळाल्यावर बलरामाच्या मनात आले की श्रीकृष्णाची स्वारी कौंडिन्यपुरी रुक्मिणीसाठी गेली असावी. मग रुक्मिणीचा विवाह शिशुपालाबरोबर होत आहे, तेव्हा अशा वेळी तेथे जाण्याची वसुदेव बलराम आपणास परवानगी देणार नाही असा विचार करून श्रीकृष्णाची स्वारी कोणाला न सांग विचारता सडीच निघून गेली, म्हणजे त्वरित निघून गेली अशी असावी असे बलरामाने अनुमान काढले. तो आपल्या मनाशी म्हणाला, श्रीकृष्ण तेथे जाऊन रुक्मिणीला कोणत्या तरी युक्तीने हरण करील, परंतु असे झाले असता भीमक राजा कृष्णावर क्रुद्ध होईल. शिवाय शिशुपाल, जरासंध हेही कृष्णाचा नाश करण्यास कमी पडणार नाहीत. तेव्हा कसेही करून कौंडिन्यपुरी आपणही आजच्या आज गेले पाहिजे, कारण स्वयंवर प्रसंगी रुक्मिणी कृष्णाच्याच गळ्यात माळ घाली व तसे झाले म्हणजे जरासंध वगैरे कृष्णाचा निष्कारण द्वेष करून त्याच्या अनिष्टाचा प्रयत्न करतील. कृष्णाचे गत सात्यकी वगैरे बंधू होते, त्यांनाही तसेच वाटू लागले. सर्वांनी श्रीकृष्णाच्या संरक्षणासाठी कौंडिन्यपुरी जाण्याची तयारी केली. विशाल यादव सेना बरोबर घेऊन बलरामाची स्वारी कौंडिन्यपुरामध्ये येऊन दाखल झाली. तेथे श्रीकृष्णाला पाहिल्यावर सर्वांना मोठा आनंद झाला. कृष्णाने रुक्मिणीच्या पत्राची सर्व हकीकत बलरामाला सांगून एकटे येण्याचे स्पष्टीकरण दिले. ती हकीकत ऐकून बलरामाने व कृष्णाने पुढे कोणत्या रीतीने वागायचे व ठरवले आणि सुदेव ब्राह्मणाला रुक्मिणीकडे पाठवून दिले.
इकडे रुक्मिणी मोठ्या काळजीत पडली होती. व्याकुळ अंतःकरणाने सुदेव ब्राह्मणाच्या मार्गाकडे ती चातकाप्रमाणे डोळे लावून बसली होती. तोच सुदैव ब्राह्मण प्रसन्न वदनाने तेथे येऊन उभा राहिला व त्याने श्रीकृष्ण देवीच्या देवळाजवळील उपवनात येऊन राहिला आहे ही वार्ता रुक्मिणीस दिली. इकडे भीमक राजाने शिशुपालाला मिरवत मिरवत आपल्या राजवाड्यात आणले. त्यास आहेर वगैरे दिला. इतक्यात श्रीकृष्ण बलरामासहित उपवनात परिस उपस्थित झाल्याचे समजताच भीमक राजा स्वतःहून श्रीकृष्णा सामोरे गेला व आहेर देऊन त्याचा आदर सत्कार केला. भीमक राजाने कृष्णास नगरात येऊन राहण्याचे आमंत्रण दिले, परंतु आमच्या सैन्यामुळे नगर व्यवस्थेवर ताण पडेल अशी सबब सांगून कृष्णाने भीमक राजाची बोळवण केली. कृष्णाच्या आगमनाने शिशुपाल, जरासंध व इतर राजांना राग आला आणि लग्नात विघ्न येणार अशा शंकेने धास्तीही वाटली. अंबिकापुराकडे जाताना कृष्ण व बलराम यांनी राजाचा मान राखून नगरात येऊन नगराचे दर्शन मात्र घेतले होते. सर्वांनी अनुकूल करून घेण्याची कृष्णाची ती युक्ती होती. जरासंघाचा व शिशुपालाचा वारंवार प्रभाव पराभव करणारे यदुवीर पाहून नगरवासियांना धन्य वाटले. कृष्णाचे रूप पाहून कित्येकांच्या मनात आले, रुक्मिणीचा विवाह कृष्णाशी झाला तर किती चांगले होईल. अखेर लग्नाचा दिवस उगवला. त्यावेळी रुक्मिणीने प्रसंगास योग्य अशी तयारी करून आपल्या भावाला व आईला अंबिकेच्या दर्शनास जाण्याची परवानगी विचारली. ती म्हणाली, योग्य पती मिळावा म्हणून मी देवीला नवस केला होता, त्याप्रमाणे मला अंबिकेच्या कृपेने लवकरच योग्य पती मिळणार आहे, तर मला देवीच्या दर्शनाला जाण्याची परवानगी द्या. परवानगी मिळताच रुक्मिणी पूजा साहित्य व निवडक दासींना बरोबर घेऊन पालखीत बसून देवीच्या मंदिरात गेली. रुक्मिणी मंदिरात आली आहे असे समजताच कृष्णाने आपला रथ देवाजवळ आणून उभा केला. रुक्मिणीने देवीची भक्तिभावाने पूजा केली. पूजा केल्यावर मात्र तिने रडत रडत देवीची प्रार्थना केली, हे देवी जगदंबे, मला श्रीहरिपती लाभावा, अन्य कोणी नको, माझी एवढी इच्छा तू पूर्ण कर. तिने केलेली प्रार्थना देवीने ऐकली. देवी प्रगट झाली. नीलकमलांची एक दिव्य माला तिने रुक्मिणीच्या हाती दिली आणि ही माला श्रीकृष्णाच्या कंठात अर्पण कर असे सांगून तुझी मनोकामना पूर्ण होईल असा वर दिला.
रुक्मिणीने देवीला नमस्कार केला. ती आनंदित झाली. हातात माळ घेऊन ती त्वरेने संख्य सख्यांसह बाहेर निघून रथापर्यंत चालू लागली आणि एक नवल घडले. तिच्या बरोबर भोवती ज्या सशस्त्र सैनिकांचा पहारा होता त्यांची दृष्टी रुक्मिणीवर पडताच ते मोहित झाले. त्यांच्या हातातील शस्त्रे गळून पडली. आपले काम विसरून ते देहभान नष्ट होऊन ते मूर्छा येऊन खाली पडले. तीच नेमकी वेळ साधून कृष्ण रथातून तेथे आले. हवीर द्रव्याने वाढलेल्या अग्नीच्या ज्वालेप्रमाणे जिचे दर्शन प्रिय आहे अशा रुक्मिणीला पाहून कृष्णाची तिच्याविषयीची आसक्ती वाढली. त्याचे तिच्यावर पूर्ण मन बसले आणि त्या महाबली केशवाने बलरामास निश्चित संकेत करून रुक्मिणीचे हरण करण्याचे ठरवले. देवालयातील देवकार्य संपवून बाहेर निघणाऱ्या तिला अचानक उचलून कृष्णाने स्वतःच्या उत्तम रथावर नेले. क्षणाचाही विलंब न लावता तिने ती माळ कृष्णाला अर्पण केली. तिने कृष्णाला वरिले. दारुकाने सरकन रथ वळविला. रुक्मिणीला अत्यंत हर्ष झाला. तिने आपले मस्तक हरिचरणी लाविले. कृष्णाने आपला कमल सदृश हात तिच्या मस्तकावर ठेविला. प्रिये, आता भिवू नकोस, निश्चिंत राहा. तुझे रक्षण करणे माझे कर्तव्य आहे, असे म्हणून तिला आश्वासन दिले. रथ द्वारिकेच्या मार्गाला लागला. यादव सेना तयार होतीच. रुक्मिणी जरासंघ रुक्मी जरासंघ व त्यांच्या पक्षांच्या इतर राजांना आणि वीरांना रुक्मिणी हरणाची बातमी समजल्यावर क्रोधाने अंगाची लाही लाही झाली. मगध वीर कृष्णाचा पाठलाग करू लागले. पाठलाग करणारे सैन्य मोठमोठ्या गर्जना करत होते. तेव्हा अचानक बलरामाने यादव सेना उलट वळविली आणि अनपेक्षितपणे मगधावर जोराचा हल्ला चढवला. त्यामुळे शस्त्र सावरायला सुद्धा वीरांना उसंत न मिळता बाणांनी त्यांची मुंडकी उडून पडू लागली. सात्यकी, सारण, अक्रूर, गद, कंक, कृतमर्मा कृतवर्मा यांच्या तीव्र माऱ्यामुळे मगध, चेदी, करुक, वंग, कलिंग, पौंड्रक, अंग, विदुरथ, वक्रदंत यांचा प्रभाव पडेनासा झाला. मग बलरामाने नांगर व मुसळ यांच्या साह्याने शत्रुसेनेला ठेचून मारले. बघता बघता मगध सेनेचा धुवा उडाला. आता बलरामाने जरासंघावर हल्ला चढवला.
जरासंधाने लक्ष साधून बलरामावर तीन बाण मारले. बलरामाने प्रत्युत्तर म्हणून आठ बाण मारले आणि भल्लास्त्राने रथाचा ध्वज तोडून टाकला. बलराम आणि जरासंधामध्ये घनघोर युद्ध सुरू झाले. दोन्ही पक्षात चाललेला संहार पाहून रुक्मिणीला दया व भीती यांनी घेरले. ती घाबरलेली पाहताच कृष्णाने तिला यादवांचा जय होईल असे सांगून आश्वासन दिले. बलरामाने शेवटी सर्वांना पळवून लावले. शिशुपाल त्यावेळी सशस्त्र होऊन युद्धासाठी येत होता. जरासंध त्याला म्हणाला, शिशुपाल, बलराम व कृष्ण यांच्या पुढे आपले अल्प सैन्य बळाचा टिकाव लागणार नाही, तू मागे फिरावे. रुक्मिणी तुला प्राप्त होत नाही, आता या कुंडिनपुरात तुला कशाला राहायचे? शिशुपाल व जरासंध यांनी आपला घोर अपमान झाला म्हणून क्रोध प्रदर्शित करीत आपापल्या राजधानीत प्रयाण केले. साऱ्या प्रकाराने रुक्मिणी स्वयंवर रुक्मी भयंकर चिडला. रुक्मिणीला परत आणल्याशिवाय कुंडिन कुंड कुंडिनपुरामध्ये प्रवेश करणार नाही अशी प्रतिज्ञा करून तो निवडक सैन्यासह कृष्णावर धावला. पण कृष्णापुढे त्याचा टिकाव लागला नाही. रुक्मीचा रथ मोडून टाकून कृष्णाने त्याचा सारथी अश्व व यमसदनास पाठवले. रुक्मी खडग घेऊन धावताच कृष्णावर वार करण्यास आला, पण कृष्णाने आपल्या धनुष्याने त्याला एकदम खेचले, त्याचे केस पकडले आणि आपले खडग उपसले. रुक्मीचे डोकेच तो उडविणार होता, पण रुक्मिणीने त्याला एकदम कृष्णाचा हात अडविला व त्याच्या पाया पडून ती म्हणाली, दया करा प्रभू, माझ्या भावाला मारू नका, त्याला एक वेळ जीवदान द्या. विदर्भ देश व द्वारका यांचे वैर माझ्यामुळे निर्माण होऊ नये, माझी एवढी विनंती ऐकाच. तिच्या रडवलेल्या तोंडाकडं पाहून कृष्णाने खडग ठेवले, पण रुक्मीला रथाशी बांधून त्याला विरू विद्रूप केले. त्याच्या तोंडाला काजळ फासले, डोक्याचे केस पाच ठिकाणी कापले, अर्धी मिशी आणि अर्धी दाढी कापली. त्याला अशा प्रकारे विद्रूप केलेले पाहून त्याचे सैन्य पळून गेले. बलरामाने त्याला कृष्णाच्या तावडीतून सोडवले, त्याचा सन्मान केला. रुक्मीचा एकाने अपमान केला व दुसऱ्याने मोठा मान केला. त्यामुळे रुक्मी अत्यंत लज्जित झाला. तो गोंधळून गेला. तो प्रतिज्ञेप्रमाणे आता कुंडिनपुरामध्ये जाणार नव्हता. त्याने पुढे मोजकट नावाच्या नगरात वस्ती केली व ते नगर वाढवले.
श्रीकृष्ण रुक्मिणीबरोबर द्वारकेस परतले. तिथे श्रीकृष्णाने रुक्मिणीशी विधीपूर्वक विवाह केला. चार दिवस अपूर्व असा लग्न सोहळा झाल्यावर श्रीकृष्णाची स्वारी रुक्मिणीसह हत्तीवर बसून मोठ्या थाटाने नगरात आली. त्यावेळी लोकांनी हर्षभराने श्रीकृष्णाचा जयघोष करून त्यावर गुलाल फुले उधळली. वसुदेव देवकीने मुलाला व सुनेला आशीर्वाद दिला. रुक्मिणीपासून श्रीकृष्णास दहा पुत्र झाले. त्यांची नावे चारुदेव, सुदेष्ण, प्रद्युम्न, चारुगुप्त, चारुबाहू, चापनबिंदू, सुचारज, गद्दारू, चारू. त्यांना चारुवत नावाची एक कन्या सुद्धा होती. रुक्मिणीच्या अतिरिक्त श्रीकृष्णाने सूर्यपुत्री कालिंदी, राजधानी देवपुत्री मित्रविंदा, जांबुवनपुत्री जांबवती, कैकेयन नरेश पुत्री रोहिणी, भद्रराजपुत्री भद्रयना, सत्यजित पुत्री सत्यभामा यांच्याशी विवाह केला. आपल्या पत्नीबरोबर श्रीकृष्ण सुखासमाधानाने नांदत होते. जय श्रीकृष्ण.